नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. आज दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस. पाहूया टॉप टेन घडामोडी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष धनंजय मुंडे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे. स्वतः अजित पवार यांनी सांगितले आहे की जोपर्यंत आरोप सिद्ध होत नाहीत तोपर्यंत धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागण्याचा प्रश्नच येत नाही. संतोष देशमुख यांची ज्या पद्धतीने हत्या झाली त्याचे कोणीही समर्थन करत नाही. धनंजय मुंडे यांनी याबाबत पत्र काढून स्वतः भूमिका स्पष्ट केली होती. जो कोणी आरोपी असेल त्याला शासन झालं पाहिजे अशी मागणी स्वतः धनंजय मुंडे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली होती. जाणीवपूर्वक लक्ष वळवण्यासाठी विविध मोर्चांमध्ये आरोप केले जात आहेत. धनंजय मुंडे यांना राजकीय द्वेषापोटी टार्गेट करण्यासाठी हे सगळं केलं जात आहे असे अमोल मिटकरी हे म्हणाले आहेत. धनंजय मुंडे म्हणजे पुरुष वेश्या असल्याचा गंभीर आरोप उत्तमराव जानकर यांनी केला. धनंजय मुंडे यांचा राजीनामा पहिल्याच दिवशी घ्यायला पाहिजे होता. गृह खातं जागं असतं, शुद्धीवर असतं तर तसा वाल्या कोळी तयारच झाला नसता असं म्हणत गृहमंत्री आणि सरकारच्या आशीर्वादानेच राज्यात गुंडगिरी सुरू आहे असा आरोप उत्तमराव जानकर यांनी केला. सरकार आणि वाल्मिक कराडमध्ये तडजोड होऊनच तो पोलिसांना शरण गेला आहे. त्यामुळे घरच्यापेक्षा चांगली सोय त्याला पोलीस स्टेशनमध्येच मिळत आहे असा आरोप देखील उत्तमराव जानकर यांनी केला आहे. धनंजय मुंडे यांच्यावर सध्या चहू बाजूंनी टीका सुरू आहे. त्याची राजकीय कोंडी करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. आता उत्तमराव जानकर यांनी धनंजय मुंडे यांच्या संदर्भात वादग्रस्त वक्तव्य केलं आहे. भारतीय अंतराळ संशोधन संस्था अर्थात इस्रोचे नवे प्रमुख डॉक्टर व्ही नारायणन यांची नियुक्ती करण्यात आली आहे. चौदा जानेवारी रोजी डॉक्टर व्ही नारायणन हे इस्रोचे विद्यमान प्रमुख डॉक्टर एस सोमनाथ यांच्याकडून इस्रोचे प्रमुख म्हणून पदभार स्वीकारणार आहेत. डॉक्टर व्ही नारायणन हे सध्या लिक्विड प्रोपल्शन सिस्टम सेंटरचे संचालक आहेत. डॉक्टर एस सोमनाथ हे त्यांचा दोन वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करून चौदा जानेवारी रोजी निवृत्त होणार आहेत. त्यांच्या जागेवर आता डॉक्टर व्ही नारायणन यांच्या नियुक्तीची घोषणा मंगळवारी करण्यात आली आहे. मुंबईची लाईफलाईन समजली जाणाऱ्या मुंबई लोकलने दररोज लाखो नागरिक प्रवास करतात. गेल्या काही वर्षांपासून मध्य रेल्वे विस्कळीत होण्याचे प्रमाण वाढले आहे.
त्यात उशिरा येणाऱ्या ट्रेन, मर्यादित लोकल, लोकल डब्यांची संख्या आणि सातत्याने होणारे तांत्रिक बिघाड यांमुळे मध्य रेल्वेवरील प्रवाशांचा सतत खोळंबा होतो. तसेच आता मध्य रेल्वेची स्थिती रोज मरे त्याला कोण रडे अशी झाली आहे. पण आता मध्य रेल्वेच्या प्रवाशांसाठी एक दिलासा देणारी बातमी समोर आली आहे. आता लवकरच मध्य रेल्वेच्या प्रवाशांना लोकलच्या स्थानकाबद्दलची अचूक माहिती मोबाईलद्वारे समजणार आहे. लोकलची अचूक वेळ काय, सध्या ती कोणत्या स्थानकावर आहे, लोकल किती वेळात प्लॅटफॉर्मवर येईल यांसह अनेक महत्त्वाची माहिती मध्य रेल्वेकडून दिली जाणार आहे. येत्या महिन्याभरात ही नवीन सुविधा सुरू होऊन केली जाणार आहे, अशी माहिती मध्य रेल्वेच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. आसाममधील दिमा हसाओ जिल्ह्यात असलेल्या एका कोळसा खाणीत धक्कादायक घटना घडली आहे. या कोळसा खाणीत एका खाण कामगाराचा मृतदेह आढळून आला आहे. तसेच अद्यापही नऊ खाण कामगार खाणीत अडकल्याची माहिती समोर आली आहे. ही कोळसा खाण दोनशे फूट खोल असून बेकायदा असल्याची माहिती देखील समोर येत आहे. या कोळशाच्या खाणीत अचानक मोठ्या प्रमाणामध्ये पाणी आल्यामुळे हे खाण कामगार अडकले. ही घटना सोमवारी घडली. त्यानंतर लष्कर आणि एनडीआरएफच्या पथकाला पाचारण करण्यात आले. त्यानंतर बचाव मोहीम सुरू करण्यात आली असता खाणीतून एक मृतदेह बाहेर काढण्यात आला आहे. गेल्या काही वर्षांपासून अनेक इंग्रजी माध्यमांच्या तसेच विविध बोर्डाच्या शाळांकडून मराठी भाषा शिकण्यास टाळाटाळ सुरू केली जात होती. तसेच नव्या राज्य अभ्यासक्रम आराखड्यात मराठी भाषा विषय पर्यायी करण्यात आल्याची चर्चा रंगली होती. आता शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी मराठी अनिवार्यच अशी भूमिका घेतली आहे. महाराष्ट्र राज्यातील सर्वच शाळांमध्ये मराठी शिकवणं बंधनकारक असणार आहे, अशी माहिती दादा भुसे यांनी दिली आहे. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी शालेय शिक्षण विभागाबद्दल काही महत्त्वाच्या सूचना केल्या आहेत. शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी शालेय शिक्षण विभागाबद्दल काही महत्त्वाच्या सूचना केल्या आहेत. त्यात त्यांनी शिक्षण विभागाची पुढील वाटचाल कशी असेल, त्यासाठी काय करावे लागेल याबद्दल विविध घटकांची चर्चा करत असल्याचे सांगितले आहे. शालेय शिक्षण विभागाचे रोडमॅप लवकरच तयार केला जाईल असेही ते म्हणाले आहेत. टोरस शोरूमच्या घोटाळ्याची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. हन प्रायव्हेट लिमिटेड ही मूळ कंपनी असलेल्या टोरसने मुंबई, ठाणे, कल्याण आणि आसपासच्या भागातील जवळपास सव्वा लाख ग्राहकांना गंडा घातला असून घोटाळ्याचा आकडा किमान तेरा कोटी चौऱ्याऐंशी लाख पंधरा हजार ब्याण्णव रुपयांच्या घरात असल्याचं बोललं जात आहे. पण हा घोटाळा नेमका झाला तरी कसा? एवढे लोक कसे फसले गेले? सोमवारी मुंबईसह इतर भागातल्या टोरसच्या सर्वच शोरूम समोर गुंतवणूकदारांची मोठी गर्दी पाहायला मिळाली.
हळूहळू त्यात भर पडली, चर्चा सुरू झाली आणि नेमका प्रकार सगळ्यांच्या लक्षात येऊ लागला. गुंतवणुकीवर दर आठवड्याला अकरा टक्के व्याज परतावा देण्याचे आमिष दाखवून लोकांकडून मोठ्या प्रमाणावरती पैसा गोळा केल्यानंतर अचानक कंपनीचे सर्व शोरूम बंद झाले होते. गुंतवणूकदारांना यातून समजायचा तो अर्थ समजला आणि एकच गोंधळ उडाला. पोलीस तक्रार झाली. पोलिसांनी तातडीने पावले उचलून कंपनीच्या तीन वरिष्ठ पदाधिकाऱ्यांना अटकही केली. पण या सगळ्या घोटाळ्याचे खरे सूत्रधार असणारे कंपनीचे दोन संस्थापक मात्र युक्रेनला पसार झाल्याची माहिती आता समोर येत आहे. सुफी गूढवादी ख्वाजा मोईनुद्दीन चिश्ती यांचे दर्गा येथे सुरू असलेल्या आठशे तेराव्या उर्समध्ये सहभागी होण्यासाठी पाकिस्तानमधील एकोणनव्वद यात्रेकरूंचा समूह मंगळवारी पहाटे अजमेरला पोहोचला. यात्रेकरूंना मुक्कामासाठी शहरातील पुराणी मंडई येथील शासकीय मध्यवर्ती मुलींच्या वरिष्ठ माध्यमिक विद्यालयात नेण्यात आले. यात्रेकरूंना मुक्कामासाठी शहरातील पुराणी मंडई येथील शासकीय मध्यवर्ती मुलींच्या वरिष्ठ माध्यमिक विद्यालयात नेण्यात आले व त्या यात्रेकरूंसाठी कडक सुरक्षा आयोजित करण्यात आली. पाकिस्तान उच्च आयुक्तालयाच्या दोन अधिकाऱ्यांसमवेत यात्रेकरूंनी अटारी येथे भारत पाकिस्तान सीमा ओलांडल्यानंतर नवी दिल्लीहून ट्रेनने अजमेरला प्रयाण केले. ते तेराव्या शतकातील ऐतिहासिक मंदिरात औपचारिक चादर अर्पण करतील आणि दहा जानेवारीपर्यंत अजमेरमध्ये राहण्याची शक्यता आहे. ओला इलेक्ट्रिकवर एकामागोमाग एक संकटे कोसळू लागली आहेत. गाजावाजा करत सुरू केलेल्या कंपनीचा आलेख तेवढाच गाजावाजा करत खाली खाली जाऊ लागला आहे. ओला स्कूटरमधील समस्या आणि वैतागलेल्या ग्राहकांमुळे ओलाला केंद्र सरकारच्या नोटीस आल्या होत्या. सर्व्हिस मिळत नसल्याने सर्व्हिस सेंटर बाहेर गाड्यांचा खच पडला होता. याचा फटका डिसेंबरमधील विक्रीला बसलाच आहे, परंतु आता सेबीचीही एंट्री यात झाली आहे. ओला इलेक्ट्रिक पुन्हा एकदा नियामकच्या रडारवर आली आहे. सोशल मीडिया प्लॅटफॉर्मद्वारे विस्तार तपशील उघड करून प्रकटीकरण नियमांचे उल्लंघन केल्याबद्दल सेबीने ओलाला नोटीस पाठवली आहे. त्याचे वृत्त पसरताच शेअर बाजारात ओलाचे शेअर पाच टक्क्यांनी घसरले आहेत. इंग्लंड विरुद्धची वन डे सिरीज ही टीम इंडियासाठी चॅम्पियन्स ट्रॉफीची रंगीत तालीम असणार आहे. या सिरीजमुळे टीम इंडियाला आपल्या तयारीचा आढावा घेण्याची आणि योग्य कॉम्बिनेशन सेट करण्यासाठी फायदा होईल. आता टीम इंडियाचे हेड कोच गौतम गंभीर यांच्या समोर प्रश्न आहे की विकेट किपर फलंदाज कोण असेल.
प्लेइंग इलेव्हन मध्ये कोणाला संधी मिळणार यासाठी के एल राहुल आणि रिषभ पंत यांच्यामध्ये स्पर्धा आहे. हे दोघेही बहुतांश वेळा पाचव्या नंबरवर फलंदाजी करतात. टीम इंडियाला चॅम्पियन्स ट्रॉफीचे सामने दुबईत खेळायचे आहेत. अशा वेळी पंत आणि राहुल यांच्यामध्ये एकाची निवड करताना गंभीरच्या डोक्यात तिथल्या म्हणजेच दुबईच्या कंडिशन सुरू असतील. चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी टीम इंडियाच्या स्क्वॉडमध्ये कोण कोण असेल? बहुतांश खेळाडूंची नावे पक्की झाली आहेत, परंतु इंग्लंड विरुद्धच्या सिरीजमधून कोण किती फॉर्ममध्ये आहे, याची तयारी कशी आहे ते समजेल. यात खेळाडूंचा सध्याचा फॉर्म पाहिला जाईल. यावेळी के एल राहुल आणि रिषभ पंत या दोघांवर जास्त नजर असेल.